पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पहलगाम हल्ल्याचा कोपरगाव सकल हिंदू समाजाकडून निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा आणि पश्चिम बंगालमध्ये होणारे हिंदूंवरील अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी कोपरगावातील सकल हिंदू समाज आणि विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी भारत माता की जय, जय श्रीराम, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदूंवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा देशभर निषेध व्यक्त केला जात असून शुक्रवारी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सकल हिंदू समाज एकवटला. तेथून तहसील कार्यालय येथे पोहोचून निषेध सभा झाली. प्रारंभी पहलगाम येथे हल्ल्यात मृत्यू झालेल्या तमाम भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेवटी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
आहे. आणि या भारतीयांचा संताप जो अनावर झालेला आहे त्या भारतीयांच्या भावनांची दखल घेऊन भारत सरकारने एकदा या दहशतवादाचा संपूर्ण नायनाट केला पाहिजे. आणि हा दहशतवादाचा नायनाट जर करायचा असेल तर पाकिस्तानी प्रवृत्तींचा नायनाट झाला पाहिजे, पाकिस्तान देशावर सुद्धा हल्ला झाला पाहिजे. आणि याबाबत मोदी सरकारच्या पाठीशी सर्व पक्षीयच नव्हे भारतातली सगळी जनता निश्चितपणे मोदी सरकारच्या पाठीमागं उभी राहील. मोदी सरकारनं लवकरात लवकर या हल्ल्याची दखल घेऊन याला प्रत्युत्तर जोरदार पद्धतीनं द्यावं अशी कोपरगाव तालुक्यातल्या व्यापारी महासंघाच्या वतीनं मी मोदी सरकारला आवाहन करतो. धन्यवाद.
भरपूर वक्ते आहेत. संपूर्ण देशभर सर्व समाज, सर्व भारतीय आज पहलगामच्या घटनेचा निषेध करतायत. आपण बातम्या वाचतो, आपण कौतुक करतो. कोपरगाव शहरातही मोर्चे निघाले, निषेध झाला. ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी आता एक क्लिप ऐकून आलो. झाकीर सय्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही, जे हिंदू आहेत, जे काफीर आहेत, त्यांना दिसता क्षणी मारून टाका.
तर कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहील, तुम्हाला जर खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकीर नाईकचा पहिल्यांदा निषेध करा. तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय का? ज्या काश्मीरमध्ये आज सगळे काश्मीरी पेटून उठलेले, त्या हरामखोर काश्मीरी लोकांनी 20 लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हाकलून दिलं. का कोपरगावमध्ये निषेध झाला नाही? का होत नाही निषेध? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगतो, मुस्लिम आपले दुश्मन नाही आहेत. जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणारे, ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे ते मुस्लिम आमचेच आहेत. पण ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहेत त्यांच्या गांडीवर लाथ मारून हाकलून दिलं पाहिजे. मत तर मला काय मतं नको आहेत का? नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही. पाकिस्तानी दहशतवादी, अरे त्या दहशतवाद्यांना भारतातल्या लांडांचा पाठिंबा असल्यामुळं ते माजलेले आहेत. आपण कमी जागे होणार. आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय त्याचा आपण फायदा घेतो. गल्लीमध्ये बसून काही टिनपाट पुढारी मोदीजींना सल्ला देतात, असं करा तसं करा. अरे भडव्या, तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बहीण पळून गेली तेव्हा का गप्प बसला? का बोलत नाही आपण? या काही डॉक्टर साहेब बोलले, आपल्या घरावर येईपर्यंत आपण शांत बसणार आहे का? आपण बोललं पाहिजे. ज्या वेळेस सरसेना
जय भवानी, जय शिवाजी. आपण सगळे ज्या कारणासाठी जमलेलो आहोत ते मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना खूप उशीर झाला आणि त्यासाठी मी माझं भाषण लवकर संपवणार आहे. मी काही विजयरावांसारखा फरडा वक्ता किंवा आपल्या माझे गंगवालजी जे उभे आहेत बाजूला त्यांच्यासारखा फरडा वक्ता नाही आहे, परंतु थोडंसं आपण काहीतरी आपल्या भावना व्यक्त कराव्या त्या हिशोबाने मी उभा आहे. मला एक सांगायचं आहे की मोदीजींनी जो आता निर्णय घेतला किंवा भारत सरकारने जो निर्णय घेतला पाणी अडवण्याचा, तर पाणी अडवण्यापेक्षा आता यांना पाणी पाजायची वेळ आलेली पाकिस्तान्यांना. तेव्हा मोदीजींना माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांच्या वतीने की मोदीजी तुम्ही यांना आता पाणी पाजा, पाणी अडवू नका, त्यांना उपाशी मारायचं धोरण ठेवू आणि त्यांचं सगळं उत्पन्न जे आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की काय आपण टीव्हीवर ऐकतोय सध्या, आणि ते अत्यंत भयानक कृत्य हे या अतिरेक्यांनी केलेलं आहे.
परंतु त्यात एक समाधानाची बाब आहे की आपल्याकडे सगळेच मुस्लिम हे पाकिस्तान धार्जिणे नाही आहेत, परंतु त्यातल्या त्यात तिथे असणाऱ्या मुस्लिमांनी सुद्धा आपल्या या महिलांना, बांधवांना मदतच केली. परंतु त्यांनाही एक माहिती आहे की आपला जर पर्यटन तिथे थांबलं तर त्यांनाही उपासमारीची वेळ येईल, त्याच कदाचित त्या भीतीने सुद्धा त्यांनी मदत केली की काय, ही एक शंका निर्माण होते. तर मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मला एकच सांगायचं आहे, कुठलाही आपण अतिरेकी विचार तर करतो परंतु तो अंमलात आणू शकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे आणि हे सत्य आहे. सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, हे माझं एक आपल्याला सांगणं आहे. मी या प्रसंगी IMAच्या वतीने, इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव, आमचे इतर डॉक्टर बंधू बसलेले आहेत, ते त्यांच्या व्यवसायात मग्न असतील कदाचित, परंतु रुग्णसेवा ही प्राथमिकता आहे, त्यामुळे त्यांना माफ करावं आपण सगळ्यांनी. आणि आपण मला या ठिकाणी जी संधी दिली दोन शब्द व्यक्त करण्याची, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे. आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर 100 अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे. आता हा अपराध 100वा नाही, कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय, आता थांबणार नाही. आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा द्यायचा आहे, हो की नाही? या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक विनंती मोदी साहेबांना करतो. मोदी साहेब, एक अकाउंट असं उघडा की ज्यामध्ये आम्ही नागरिक डायरेक्ट पैसे जमा करू शकू आमच्या मिलिटरीतल्या लढणाऱ्या आमच्या बंधूंकरता. तर त्यांच्यासाठी आम्ही एक नम्र निवेदन आपल्याला करतो, एक अकाउंट पाहिजे की जे डायरेक्ट पैसे जमा केलेले मिलिटरीच्या ताब्यात जातील, बाकी कुठेही नाही. आजकाल डिजिटलच्या जमान्यामध्ये आपण ते काम करू शकतोय. माझा तो एक विनंतीचा भाग मोदी साहेबांना आपल्या संपूर्ण सगळ्या मोर्चेकरांच्या आणि कोपरगाव समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
तमाम हिंदू बांधव आणि भगिनींनो, आज आपण बघतोय गेल्या अर्धा पाऊण तासापासून अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपल्यामध्ये जाज्वलता, तेजस्विता आणि तपस्विता पुरेपूर भरण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोष्ट अतिशय खेदजनक आहे, संतापजनक आहे. आज आपण म्हणतो, संतोष भाऊंनी सांगितलं की अनेक लव जिहाद मधल्या मुलींना ज्यांना सोडवून आणलं, आज त्यांच्या कुटुंबातले सुद्धा या ठिकाणी नाही आहे. म्हणजे काय शहाणपणाचा फक्त घोंगडं पांघरून आज हे लोक घरात बसलेले आहे. आज या ठिकाणी उपस्थित असताना सुद्धा इकडून तिकडून गाड्यांवरून तमाम जनता जात आहे, परंतु त्यांना असं वाटतं की हे बसलेले सगळे मूर्ख आहे. परंतु भाऊ म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस घरापर्यंत ही गोष्ट येईल त्यावेळेसच त्यांना पुन्हा भाऊंनी शब्द दिला की आम्ही पुन्हा समर्थ आहोत तुमच्या संरक्षणासाठी. या ठिकाणी प्रामुख्याने हेच सांगावं असं वाटतं की पहलगाममध्ये झालेल्या त्या भ्याड हल्ल्यामध्ये त्या नीच वृत्तीच्या नराधमांनी ज्यावेळेस पाशवी अत्याचार केले त्यावेळेस त्यांनी जात विचारली नाही बांधवांनो, त्यांनी आपला प्रांत विचारला नाही, तर त्यांनी फक्त धर्म विचारला, त्यांनी कलमा पढायला सांगितला. ज्याप्रमाणे कलवंतर भाऊ म्हटले की तुम्हाला अजान पाठ करायची वेळ येऊ नये, भगवद्गीतेचं विस्मरण करायची वेळ येऊ नये, भगवद्गीता विसरून जायची वेळ येऊ नये, तर त्यासाठी निदान सकल समाज ज्यावेळेस रस्त्यावर जमा होतो त्यावेळेस तरी निदान प्रत्येक घरातून एक व्यक्ती तरी बाहेर आला पाहिजे. पोट पाणी सगळ्यांना आहे, धंदे बिझनेस व्यवसाय सगळ्यांना करायचे आहेत, परंतु हे कोण निवारण करणार आहे? आज प्रत्येक जण उठून सरकारला काय करते की शिकवते, हे करा ते करा. अरे तुमच्यापासून सुरुवात, आपल्यापासून ज्यावेळेस आपण सुरुवात करू आणि ज्यावेळेस आपण या गोष्टींना सामोरे जायची तयारी ठेवू त्यावेळेसच आपलं संघटन कुठेतरी दिसणार आहे आणि आपली भीती या समोरच्या जात्यंधपणा करणाऱ्या या पार्श्ववृत्तीच्या लोकांना आपल्याला वाटणार आहे. महिला संख्येने अतिशय कमी आहेत. सुरुवातीला आम्ही दोघीच होतो, आता आम्ही दोघीच्या चौघी झालेलो आहोत. आमच्यापेक्षा बांधवांनी या ठिकाणी छान उपदेश केलेला आहे. मी या ठिकाणी आता फक्त श्रद्धांजली आम्हा तमाम महिलाच्या वतीने त्या पहलगाम हल्ल्यामध्ये झालेल्या अगदी त्यांचा कुठलाही काही गुन्हा नसताना जीवनात कुठेतरी आनंदाचे दोन क्षण व्यतीत करावे या विचाराने ते पर्यटनाला गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर असा अकस्मातपणे जो हल्ला झाला त्यामध्ये देशाची खूप मोठी हानी झाली. नेव्हीचा कर्नल त्यामध्ये मारला गेला. एक सैनिक, एक कर्नल ज्यावेळेस मारला जातो त्यावेळेस हजारो शंड, हजार शंड मारल्याचं नुकसान त्या ठिकाणी होत असतं, कारण त्या कर्नलचं त्या ठिकाणी देशासाठीचं बलिदान असतं. ही सगळ्यात मोठी हानी त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी नेव्हीचा कर्नल गेलेला आहे. जाता जाता एवढंच सांगते, जातीपातीत विभागले जाऊ नका, जातीपातीत विभागले जाऊ नका, प्रांता प्रांतात विभागले जाऊ नका, कारण ज्यावेळेस तुमच्यावर गोळी आली ना त्यावेळेस तुम्हाला धर्म म्हणून विचारलं गेलेलं आहे. आता तरी जागे व्हा, आता तरी जागे व्हा आणि धर्म म्हणून एकत्र या, संघटित व्हा आणि लढा द्यायला तयार व्हा. एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय.